गुढीपाडव्याचा मुहूर्त साधून महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तालुक्यात भेटीगाठीचा धडाका लावला. ज्येष्ठ समाजसेवक आण्णासाहेब हजारे यांच्यासह विधानसभेचे माजी उपाध्यक्ष विजयराव औटी यांच्याशी संवाद साधत कार्यकर्त्यांना सूचना केल्या. दोन दिवसांपूर्वी महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना आलेली धमकी आणि या घटनेचे जिल्ह्यात उमटलेले पडसाद पाहता पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी केलेला पारनेर दौरा लक्षवेधी ठरला आहे. या दौऱ्यात ज्येष्ठ समाजसेवक आण्णासाहेब हजारे यांची राळेगण येथे भेट घेऊन मंत्री विखे पाटील यांनी पाडवा आणि नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. या दोघांमध्ये सुमारे अर्धा तास बंद दाराआड चर्चा झाली, मात्र या चर्चाचा तपशील समजू शकला नाही. महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना जीवे मारण्याच्या आलेल्या धमक्यांचा संवाद समाज माध्यमामध्ये प्रसारित झाल्यानंतर त्याचे पडसाद जिल्ह्यात उमटले. प्रसारित झालेला संवाद आणि त्यातील व्यक्तिविरोधी उमेदवारांचे समर्थक असल्याची चर्चाही सुरू झाली. याविरोधात महायुतीच्या वतीने पुरावे सादर करून संबंधित व्यक्ती विरोधात कारवाई करण्याची मागणी निवडणूक निर्णय अधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे.